नमस्कार, मी प्रशांत सोनटके, विश्वजय न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सध्या मी धाराशिव तालुक्यातील शिवाजीनगर या ठिकाणी आहे. या ठिकाणी शेतकरी आहेत. येथील शेतकरी हे सध्या सोयाबीन काढत आहेत. तुम्ही पाहू शकता, पूर्ण ह्यांच्या शेतामध्ये पाणी थांबलेलं आहे. अशा पाण्यात सुद्धा हे शेतकरी एकटे कष्ट करत आहेत आणि एकटेच सोयाबीन काढून हे बाजावर वाळू घालत आहेत आणि बाजून परत इकडे ढेगारवर नेऊन टाकत आहेत. तर आपण मामाशी चर्चा करणार आहोत. का सांगा मामा, तुमचं नाव सांगा अगोदर.
फुलचंद गुंडाप्पा इंगळे, शिवाजीनगर, राहणार शिवाजीनगर.
हां, काय झालं नेमकं? एवढं सोयाबीन कसं काय नसलं असं?
सोयाबीन म्हणजे अति पाऊस झाल्यावर काय करायचं साहेब?
हम्म.
अति गोष्ट पाऊस झाल्यावर काय करायचं?
हम्म.
हां,
काय उत्पन्न निघाले यंदा, काय असं वाटतं?
काय उत्पन्न काय सगळं वाटोळं झालं उत्पन्नाला काय हो काय ही काय ह्याच्यातलं चाराने सुद्धा राहायचं नाही, चाराने विरत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हां, सगळं नुकसान भरपाई काय काय ते नुकसान थोडं आहे काय याचं कष्ट सुद्धा केलेलं निघायचं नाही.
हा. शासनाने काय मदत भेटली का नाही शासनाकडनं?
शासनाचं कायच नाही आहे.
हम्म.
देता म्हणते ती कवा देतील कोणाला काम आहे का, देतील तेव्हा खरा.
हम्म. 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 हम्म.
हम्म.
किती एकर सोयाबीन होतं?
ही दोन एकर आहे.
किती खर्च आलता?
खर्च ह्याला दोन बॅग, हम्म, दोन पोती खात, पेरणी, नाही नाही, पुन्हा हे सगळं एक दहा पंधरा हजार रुपये खर्च आहे याचा.
हं. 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 फवारणी वगैरे.
फवारणी वगैरे हे सगळं.
हा.
हम्म.
आता परवडते का नाही मग?
आता काय परवडते साहेब, काय परवडते? तुम्ही ते बघा लागले की चार चार शेंगा राहिले त्यामुळे दोन दोन
पूर्ण तुम्ही बघू शकता, पूर्णतः नासून गेलेलं आहे बघा सोयाबीन.
सगळं सगळं नासून गेले. काय नाही काय हां उगा हम्म हम्म सगळं नासून गेलं.
हे काढायचं म्हणून काढणी चालू आहे का, पुढली पेरणी तर योग्य होईल अशा हिशोबाने ह्यांनी काढत आहेत सध्या. शासनाकडे काय मागणं तुमचं?
शासनाकडे काय मागणं आता? शासन काय देईल ती देईल. आता शासनाकडून मागायचं म्हणजे काय?
हम्म.
आज जगाबरोबर काय आपणाला देईल का? आपण काय एकटी शेतकरी आहोत? सगळ्या बरोबर जर दिली तर सगळ्या बरोबर देईल.
आहे कर्ज वगैरे काय आहे का?
हाय हाय
किती आहे?
कर्ज हाय पन्नास एक हजार.
माफीत वगैरे काय बसेल असं वाटतंय की नाही?
बसल नाही, नाही बसल काय आता काय सांगता येते ते.
तर तुम्ही पाहू शकतात, मी धाराशिव तालुक्यातील शिवाजीनगर या ठिकाणी आहे. येथे एक शेतकरी भेटले मला जाता जाता. तुम्ही पाहू शकता, यांच्या शेतामध्ये पूर्णतः पाणी आहे. पूर्ण सोयाबीन हे कुजून गेलेलं आहे.
कानातलं काढून बाहेर काढावं लागतं.
बाहेर काढण्यासाठी हे काढत आहेत. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने यांचं नुकसान झाले आहे, तुम्ही बघू शकता. अद्याप राज्य सरकारने सरकारने एकही रुपया शेतकऱ्याला न दिल्यामुळे येथील शेतकरी पूर्णतः कर्जबाजारी झालेला आहे. शासनाच्या अनुदानापासून, विम्यापासून वंचित आहे. तरी शासनाने लवकरात लवकर मदत जाहीर करावी अशी सर्वसामान्य शेतकऱ्याची मागणी आहे. विश्वजय न्यूज, धाराशिव.